राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत दोन हजार पंचवीसपर्यंत देश क्षयमुक्त करण्यासाठी क्षयरुग्णांचे वेळीच निदान, औषधोपचार, प्रतिबंधात्मक उपाय व लोकसहभाग अशा चतुसूत्रीचे नियोजन केलेले आहे. या अंतर्गत प्रतिबंधात्मक उपाय म्हणून संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम कक्ष व I C M R यांच्या संयुक्त विद्यमाने अडल्ट बी सी जी वॅक्सिनेशन प्रकल्प राबवण्यात येणार आहे. सदर प्रकल्पांतर्गत संपूर्ण राज्यात अंदाजे एक कोटी वीस लाख लोकसंख्येच्या वीस टक्के नागरिकांचे लसीकरण अपेक्षित आहे. सदरचा प्रकल्प सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा राबवण्यात येणार असून सोलापूर मनपा कार्यक्षेत्रात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक त्या विविध प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. सोलापूर मनपा कार्यक्षेत्रात अडल्ट बी सी जी वॅक्सिनेशन प्रभावीरित्या होण्यासाठी सोळा एप्रिल दोन हजार चोवीसपासून मनपा नागरी आरोग्य केंद्रांतर्गत कार्यरत आशा वर्कर्स यांच्यामार्फत घरोघरी जाऊन सर्व्हे चालू करण्यात आलेला आहे. सदरचा सर्व्हे पूर्ण झाल्यानंतर अठरा वर्षांवरील व्यक्तींना बी सी जी लसीकरण करण्यात येणार आहे. मागील पाच वर्षातील क्षयरोगाचा औषधोपचार घेतलेल्या व्यक्ती, औषधोपचार चालू असलेल्या क्षयरुग्णांच्या संपर्कातील व्यक्ती, साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे नागरिक, मधुमेह असलेल्या व्यक्ती, धूम्रपान, सिगरेट, विडी, हुक्का आदी ओढणाऱ्या किंवा यापूर्वी ओढत असलेल्या व्यक्ती, ज्यांचा बी एम आय म्हणजेच बॉडी मास इंडेक्स अठरापेक्षा कमी आहे अशा व्यक्ती, वरील सहा लक्षणांपैकी कोणत्याही प्रकारची लक्षणे असलेल्या व्यक्तींना सर्वेक्षणानुसार क्षयरोगाचा संसर्ग होण्याचे प्रमाण हे तेहतीस टक्केपेक्षा जास्त असल्याने प्राधान्याने या व्यक्तींना बी सी जी लसीकरण होणे गरजेचे आहे. सदर सर्व्हेमध्ये सोलापूर शहरातील नागरिकांनी आपल्या विभागातील नागरी आरोग्य केंद्रांतर्गत कार्यरत असणाऱ्या आशा वर्कर्स यांना विचारलेल्या प्रश्नांची योग्य माहिती देऊन सहकार्य करावे, जेणेकरून बी सी जी लसीकरणासाठी अठरा वर्षांवरील पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्यात येईल. पात्र लाभार्थ्यांचे माहे मे दोन हजार चोवीसमध्ये लसीकरण करण्यात येईल. तरी याकामी सोलापूर शहरातील नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन आयुक्त शीतल तेली उगले, उपायुक्त आशिष लोकरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर यांच्याकडून करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.